तर बघा काय माहिती आहे. विषय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट उत्तीर्ण असलेल्या प्राथमिक शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत, म्हणजे आता माहिती मागवणे चालू झालेलं आहे. हा संदर्भ आहे मान्य शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी 9 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या सूचना. उपरोक्त संदर्भ विषयान्वये व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या सूचनेनुसार आपणास सूचित करण्यात येते की महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2013 अन्वये प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. तर बघा इथं काय म्हटलं, 13 फेब्रुवारी 2013 अन्वये प्राथमिक शिक्षकाकरता इयत्ता पहिली ते आठवी शिक्षकांची शैक्षणिक व्यावसायिक अर्हता पात्रता परीक्षा अनिवार्य केलेली आहे. म्हणजे 2013च्या आधी काही हे शिक्षक पात्रता परीक्षा नव्हती. त्यामुळे आपले अधीनस्थ कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक हे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असलेले व नसलेले शिक्षकांची माहिती खालील विहित नमुन्यात सादर करावी असं म्हटलेलं आहे. याच्यामध्ये शिक्षकाचं नाव, तालुका, शाळेचं नाव, रुजू दिनांक, TET प्रमाणपत्र चा क्रमांक, उत्तीर्ण आहे, उत्तीर्ण TET उत्तीर्ण असेल तर आणि शेरा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.